आम्हाला निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही काय हटत नाही.
मी रोज तुमच्या ह्याला येते, कायला ग्रामपंचायतला येते, ग्रामसेवक सांगतो, सरपंच सांगतो, उपसरपंच सांगतो. मी खेट्या कुठं करते? रोज पोलीस स्टेशनला करते, महानगरपालिकाला करते, तहसीलला करते. याचा न्याय कोण द्यायचा? तुमच्यामुळं आज मला इथं वसावं लागलं. मग लेकरं नादान नादान घरी त्यांना सोडून इथं यावं लागलं मला.
एक वर्षापासून तुम्हाला टायमिंग देऊ राहिलो आम्ही ग्रामपंचायतला.
मग
तुम्ही नोटीस फाडली ना तुमच्या देखत त्यांनी.
नाही तर माझ्या
तुम्हाला 10 दिवसाचा टाइम दिला होता ना.
त्याला त्याच गोष्टी सांगितल्या ह्या पोलीस स्टेशनला तुम्ही लिहा सरकारी कामात अडथळा आणला यांनी आम्ही दिले कागद
सर, हे ना करायला पाहिजे, त्यांना मारण्याच्या धमक्या देऊ लागले.
दिले नाही.
ग्रामसेवक यांच्याकडे सगळं सबूत आहे, यांना करायला पाहिजे होतं. का बरं करीना नाही हे?
किती दिवस झाले? 12 महिन्यापासून.
मी रोज पोलीस स्टेशनला खेट्या करते सर यांच्यासोबत, विचारा तुम्ही.
त्याच्यासाठीच न्याय मागू लागलो आम्ही तुमच्याकडे.
आम्हाला
आम्हाला बाबासाहेबांचा न्याय पाहिजे. त्या बाबासाहेबांना आज
आम्ही इथपर्यंत सरपंच साहेबांचं ऐकत आलो, ग्रामसेवक त्यांचं. आम्ही
ज्यांनी संविधान लिहिलं त्याला आज कोर्टात बोलू राहिले ते. याला पंचायत समिती, पोलीस स्टेशन.
एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा मारलं मला ते. आता चौथ्यांदा ते इतकं दात खाऊ नये माझ्यावर. मला जर काय करता काय झालं तर जिम्मेदार आहे लोक राहणार आहे सगळे.
आता त्याच्यावर त्यांच्यावर केस बी झालीच म्हणतात ना.
काही भेट नाही सर ते. ना पोलिसला भेट, ना तहसीलला, ना ग्रामपंचायतला.
बाहेर निघून येते ते
पैसे
होईन कारवाई मावशी, नक्की होईन आता.
नाही सर, माझी विनंती तुम्हाला, तुम्ही 4-5 दिवसाचा मला निर्णय द्या. हे 15 दिवस
नाही, लेखी दिलंच ना त्यांनी. आम्ही 15 दिवसात हे चर्चा केली.
ग्रामसेवक काही पण देईन मला, 4-5 दिवसाची द्या सर.
4-5 दिवसातच झालं पाहिजे सर.
हा, 15 दिवस नाही झाले सर. मी तुम्हाला बोलून बोलून इथपर्यंत यावं लागलं मला आज.
लवकरच प्रयत्न करू.
त्या दिवशी
15 दिवस आम्ही अवधी मागू.
दादा, आज तुम्ही उपोषणला पंचायत समिती कार्यालयासमोर बसल्यात, काय विषय?
विषय मी बाळू कचरू घाटे, राहणार मावसाळा, तालुका खुलताबाद, जिल्हा AURANGABAD. मी या संदर्भात बसलो की मावसाळा येथील बुद्धविहारचे जे कंपाऊंड वाल आहे त्याला कंपाऊंड वालच्या शेजारी रोहिदास कोंडीराम घाटे यांनी ती पुतळ्याची भीत पाडून बांधकाम केले. त्याबद्दल मी उपोषणला म्हणजे ग्रामपंचायतला तक्रार दिली, 4-5 पोलीस स्टेशनला तक्रार दिली, वारंवार सरपंच उपसरपंचाला बी ग्रामपंचायत तक्रार देऊन बी सरपंच उपसरपंच हे कानामाग टाकून ती आमच्या तक्रारचा जास्त ते करीना.
मग त्याच्याकडे रजिस्ट्री आहे ना ते जागाची?
तर ते रजिस्टरी हा जे काम चालू आहे गट नंबर 53 गायराने शासकीय जमिनी, त्यांनी असा विषय मांडला का रजिस्टरी दाखवते एका ठिकाणची गावठाणची आणि काम चालू आहे गट नंबर 53मध्ये गायरानमध्ये, आणि ती जागा आहे बाबासाहेबांची पुतळ्याची. त्याची जागा पण त्यांनी आई उपसरपंच असताना 10 बाय 15ची जागा होती, गोरख सूर्यभान वरकड याच्याकडून घेतलेली होती. दारूचा व्यवसाय होता, त्यांनी दारूचं दुकान तिथं टाकलेलं होतं झोपडपट्टी बुद्धविहारसमोर. तर त्यांनी विकताना याला शेवटी यांना विकलं रोहिदास कोंडराम घाटे. ती 10 बाय 15ची जागा होती. त्यांनी काय केलं, गोरख सूर्यभान वरकड एकच नमुना नंबर आहे 10 बाय 15. त्यांनी रोहिदास घाट्याने घेतल्यानंतर 15 बाय 15 बायकोच्या नावाने केलं, अलकाबाई रोहिदास. परत तीच जागा डबल वाढवण्यात आली रोहिदास कोंडीराम घाट्याच्या नावाने. म्हणजे ती 10 बाय 15ची जागा त्याने आयुब सरपंच असताना त्यांनी ती 45 बाय 60 करून बाबासाहेबाची भिंत पाडून त्यांनी बांधकाम चालू केलं. त्याला आम्ही तिथं जाऊन तक्रार केली की बाबा बांधकाम न करू. त्यांनी आम्हाला 2-4 वेळेस मारहाण केली, शिव्यागाळ केल्या. आम्ही पोलीसला तक्रार दिली, ग्रामपंचायतला तक्रार दिली, सरपंच ग्रामसेवक ही कुठलीही तक्रार दिल्यानंतर
बरं, त्यांनी नमुना नंबर 8 वर जागा वाढून घेतली तेव्हा सरपंच कोण होता?
त्यावेळेस जुनी बॉडी होती त्यावेळेस.
तर सरपंचाचं नाव असेल ना, कोण सरपंच असेल ना तेव्हा, ग्रामसेवक असेल.
नाव बाळू वरकड आदमवाड होते त्यावेळेस, आदमवाड आणि बाळू संपतराव वरकड आणि उपसरपंच कलाबाई कोंडराम घाटे, रोहिदास घाटेची आई होती त्यावेळेस.
यांच्या काळामध्ये जे वाढून घेतलं त्यांनी
त्यांनी त्यांचे स्वतःचे त्यांनी नमुना नंबर 8 बुद्ध विहाराची जागा वाढून कमी करून त्यांच्या जागा वाढवली. त्याच्यानंतर इकडं भंतीजीच्या जागेवर पण गट नंबर 53वर भंतीजीला तहसीलदारांनी बुद्धविहारासाठी 5 एकर दिली, त्याच्यावर पण ताबा आहे त्यांचा. म्हणजे अशा गावात कमस कम जी गावाची जागा आहे 60% जागा तेच दाबते. आणि आमचा विषय हाच होता की तू पण बौद्ध आहे, आम्ही पण बौद्ध आहे, आम्ही भांडतो आमच्यासाठी नाही भांडत, आम्ही बाबासाहेबासाठी भांडतो. 2 फूट 3 फूट काय इकडे सरकारचं कामच नव्हतं ना. जे कॉलम केले 6-9 कॉलम आहे, त्यांनी मागालचे कॉलम कॅन्सल करून पाठीमागं वाढवले बुद्ध विहाराची जागा. त्यासाठी आम्ही तक्रार करतो, वारंवार तक्रार करतो. पोलीस स्टेशन तक्रार दिल्यानंतर येते कधी हाव आमची शांतता करते, जा उद्या करीन कारवाई, परवा करू, ऐकत नाही.
त्यांना सारा सपोर्ट
आम्ही कामाला अडवल्यानंतर हे ज्योती बाळू घाटे हिला 3-4 जणांनी असे बसून छातीवर बसून मारले. ते तक्रार दिली पोलीस स्टेशनला, कोणी कारवाईच करत नाही. शेवटी सरपंचाला घेऊन आम्ही नोटीस लावली, नोटीस फाडून फेकली.
बरं, आता उपोषण तुम्ही तुमचे मान्य पूर्ण झाले नाही हे तेव्हापर्यंत उपोषणचं काय?
हां, चालूच राहील आमचं उपोषण.
हा का?
आमची मागणी आहे अतिक्रमण हटवून भिंत जी आहे त्याने भिंत
हां,
पुतळ्याची जी सरळ भिंत आहे तेवढी बांधून द्या.
पाडली बुद्धविहाराची, जेवढं बांधकाम आहे तेवढं पाडून शासनाने आम्हाला न्याय द्यावा, आमची हीच मागणी.
आणि तिथं टपरी पण आहे, ती टपरी हटवण्यात यावं. त्याच्यात दारू अंडे विकल्या जातात.
तिथलं जे अतिक्रमण आहे बुद्धविहाराचं मोकळा करा, कारण ते आम्ही जे लढतो आमच्यासाठी नाही, आम्हाला वैयक्तिक घ्यायची नाही. तो जो भांडतोय त्याला वैयक्तिक त्याला ती जागा भेटणार आहे.
त्या टपरीमध्ये दारू विकत आहे, गांजे विकत आहे.
आम्ही बाबासाहेबासाठी भांडतोय, बाकी काही विषय नाही आमचा.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे AURANGABAD SAMACHAR channel को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।